गोमांस विक्री करणाऱ्या आरोपीस कोतवाली पोलिसांनी केले गजाआड, पोलिसांनी केले हे आवाहन. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना 15 जून रोजी सायंकाळच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहरातील झेंडी गेट येथील बाबा बंगाली शासकीय शौचालयाच्या बाजूला एका घरामध्ये गोवंश जनावरांच्या मांसाची विक्री केली जाते. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला माहिती देऊन कारवाई करण्यास सांगितले. Police head constable Rohini Darandale यांनी गुन्हे शोध पथकासह शहरातील झेंडी गेट येथील बाबा बंगाली शासकीय शौचालयाच्या बाजूला घरामध्ये जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी मांस विक्री करणाऱ्या इसमांच्या समोर लहान मोठ्या आकाराचे मांसांचे तुकडे लटकवलेले दिसले. पथकातील खात्री होताच तेथे छापा टाकून सदर ठिकाणी इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सरफराज कदीर कुरेशी, बाबा बंगाली शासकीय शौचालयाच्या जवळ अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी आरोपी याच्या घराची झडती घेतली असता सदर ठिकाणी 10,000 रुपये किमतीचे लहान मोठ्या आकाराचे गोवंशीय जनावरांचे मांसाचे तुकडे, सुमारे 50 किलो वजनाचे गोमांस, एक लोखंडी सत्तूर व एक वजन काटा असा एकूण 10,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी यास ताब्यात घेण्यात आलेले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास रोहिणी दरंदले या करीत आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.